तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आलतो बघा आम्ही आमच्या उडदातलं गवत काढायला. उडदातलं गवत एवढं वाढलंय की उडीद आहे का नेमकं गवत आहे, नेमकं हाय काय हे कळलं नाही आम्हाला मित्रांनो. नेमकं शेंगा लागते त्या का नाही, आता उडदाला काय करावं?
पवनचे पप्पा हे तर मित्रांसोबत म्हणालो होती म्हणाला त्या मालकासमोर बघून ना तर आपल्या धरून हातेली.
आओ हा नाही नाही, ते कशाला काय म्हणते, ते लांब आहे त्यांना ऐकायला जात नाही. मी आहे की तू कशाला भीती?
अहो माझ्याजवळ म्हणला होती म्हणलं त्यांच्याजवळ म्हणचाल धरून हातेली आपल्याला म्हणतेली कडू एक तर आमच्या रानात आलाय ते आला आणि वरून आमचा उडीद म्हणाला का म्हणतेली फोकस काढतेली आपल्याला.
नाही नाही नाही, तसं होऊन देत नाही यार. हा
तसं काय म्हणू नका.
नाही नाही नाही, तसं होऊन देत नाही मी, त्यांना ऐकायला जात नाही, लय लांब आहे ती गारपीत ती.
अहो ते असू द्या लांब किती पण लांब असू द्या पण त्यांच्या जवळ म्हणू नका.
हां हां. तर बघा मित्रांनो, आम्ही उडदात वांगी पण लावली ती, एका पिकासोबत दुसरं पण पीक घेण्याची आमची तयारी.
हां हे पण सांगायचं चुका पालक मिरची टमाटर बटाटा कारलं लावलंय.
हां हा सगळं लावलंय, पण ते तुम्हाला कॅमेऱ्यात पाठीमाग दिसतंय का नाही ते मला माहित नाही. आता दिसू शकते एखाद्या दिवस तुम्हाला.
पुढं बघा पुढं बघा.
हां पुढं पुढं पुढं, हां चालतंय चालतंय, पुढं बघू.